नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वसईच्या संघर्षकन्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांच्या पुढाकाराने संसदीय प्रक्रिया बघण्याचा विद्यार्थ्यांना दिला प्रेरणादायी अनुभव. वसई विधानसभा मतदारसंघातील विविध जिल्हा परिषद शाळांतील विद्यार्थ्यांना संसदीय प्रक्रियेचे थेट प्रात्यक्षिक अनुभवता यावे यासाठी पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने एक प्रेरणादायी उपक्रम बुधवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला. वसईच्या आमदार आणि संघर्षकन्या माननीय सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी विशेष पुढाकार घेत पाचवी ते सातवीतील पन्नास विद्यार्थ्यांना विधानभवन भेटीची संधी उपलब्ध करून दिली. या भेटीत विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसांची विशेष भेट घडवून आणण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांशी आत्मीय संवाद साधला, त्यांच्या शैक्षणिक जीवनाबाबत जाणून घेतले आणि अभ्यासाच्या प्रेरणा दिल्या. विद्यार्थ्यांनी विधानसभेच्या चालू अधिवेशनातील प्रत्यक्ष कामकाज पाहिले, सभागृहातील प्रक्रिया समजून घेतली आणि संपूर्ण विधानभवन परिसराची सैर करत लोकशाही व्यवस्थेचे महत्त्वाचे शिक्षण घेतले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षण, संसदीय प्रक्रिया आणि नेतृत्व याबद्दल नवे मूल्यबिंदू तयार झाले. या प्रेरणादायी उपक्रमात आमदार सौ स्नेहा दुबे पंडित, शाळांतील शिक्षक, शिक्षिका, सहकारी आणि विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. यावेळी जिल्हा परिषद शाळा व पंचायत समिती वसई शिक्षक श्री सखाराम भूमकर, श्री अमोल साळुंखे, श्री होनाजी मेस्त्री, श्रीमती अमृता सावे, श्रीमती रूपा बुरकुल, श्री बिजेंद्र कुमार, श्री अक्षय ठाकूर व सहकारी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
श्रीमती स्नेहा दुबे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर यात आणखी सुधारणा करण्याकरता जे विधेयक प्रस्तुत केलेलं आहे त्यावरती बोलण्याकरता मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, या विधेयकामध्ये ज्या काही सुधारणा सुचवलेल्या आहेत, कलम तेरा, कलम पंधरा अ, कलम तेहतीस अ आणि कलम तेहतीस ब ह्या अतिशय स्वागतार्ह सूचना आहेत. मी यासाठी मंत्री महोदयांचं अभिनंदन करते. परंतु अध्यक्ष महोदय, हे अभिनंदन करतानाच मला एक सूचना आपल्यामार्फत मंत्री महोदयांना करायची आहे, ती म्हणजे अशी की एस आर ए ही योजना एम एम आर रिजनमध्ये दोन हजार वीस साली लागू झाली आणि आमची वसई विरार महानगरपालिका बोईसर ग्रामपंचायत वसई तालुक्यामधली ही एम एम आर रिजनमध्ये येते आणि दोन हजार वीसमध्ये ही योजना लागू झाल्या कारणाने अजूनपर्यंत आमच्याकडे ह्या भागामध्ये एकही एस आर ए प्रोजेक्ट आत्तापर्यंत झालेला नाही आहे अध्यक्ष महोदय. आणि जर तुम्ही बघितला तर एस आर एच्या अहवालानुसार वसई विरार महानगरपालिकेमध्ये दोन लाख झोपडपट्ट्या आहेत, झोपड्या घरं आहेत दोन लाख, ज्यांना एस आर ए योजनेची गरज आहे. पण अध्यक्ष महोदय, प्रश्न असा उद्भवतो की दोन हजारपर्यंतच्या झो घरांना मोफत घरं एस आर एमधनं दिली जातात. त्यानंतर दोन हजार अकरापर्यंतच्या घरांना दोन लाख रुपये देऊन त्यांना घरं मिळतात. परंतु आमच्याकडे प्रश्न असा आहे की ह्या झोपड्यांचा जर पुनर्विकास करायचा असेल तर ह्या सगळ्या झोपड्या बघितलं तर दोन हजार अकरा नंतरच्या काळामध्ये झालेल्या आहेत या दोन लाख झोपडपट्ट्या. तर ह्यांच्यासाठी काय करायचं? तर माझी अशी सूचना आहे की ही जेव्हा आपण अमेंडमेंट करतोय तर ही मुदत दोन हजार अकरापासून जर दोन हजार वीसपर्यंत केली, ज्या वेळेला ही योजना लागू केली एम एम आर रिजनमध्ये, निदान त्या वर्षापर्यंत तरी ह्या योजनेला मुदतवाढ दिली जावी, जेणेकरून ह्या दोन लाख झोपड्यांचा हा सर्वे अधिकृत आहे, पण यापेक्षा अजून कितीतरी मोठ्या पटीने झोपड्या वसई विरार महानगरपालिकेत आहे. दुसरा धारावी आज संतोष भुवन धानिव या भागामध्ये बनतोय अध्यक्ष महोदय. तर आमच्या वसई विरार महानगरपालिकेचा जर सुनियोजित विकास करायचा असेल अध्यक्ष महोदय तर ही एस आर ए योजना खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे मी आपल्यामार्फत मंत्री महोदयांना विनंती करते की या विधेयकामध्ये नाहीतर आणखीन एक सुधारणा आणून ही दोन हजार अकराची मुदतवाढ करून दोन हजार वीस पर्यंत करावी आणि वसई विरारच्या इतक्या झोपडीधारक लोकांना दिलासा द्यावा अध्यक्ष महोदय.
जिल्ह्यातले, पुणे जिल्ह्यात
धन्यवाद.
बाप.